तुका त्या ह्याच्यापाशी जरा पुढे.
काट्या कुट्याचा तोडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तोडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. आणि निसर्गाचा आनंद लुटताना सर्व मित्र परिवार वाट्या काट्या कुट्यातून वाट काढत निघत आहेत. पहा कसे वाघ घुसत आहेत गवतामधून. मित्रांनो, हे ड्रॅगन फ्रूट आहे. याला जे आहे साधा आपण बोटाने देखील काढू शकतो. त्याच्यावरती काय राहत नाही, हे निघून जातं. ह्याच्यामध्ये जे आहे हे पिंक कलरचं आहे. व्हाईट आणि पिंक असं दोन्ही कलरचं आपल्याला ड्रॅगन फ्रूट बघायला भेटतं. हे पिंक कलर जे आहे हे खूप गोड लागतं आणि जे व्हाईट जे आहे थोडंसं जरा पानचट लागतं, त्याला चव जी आहे थोडीशी. आणि हे पूर्ण निघतं. हे पहा, हे अख्खा नारळाचा खोबळा निघाल्यासारखा हा निघतो आणि याला असंच खायचं असतं. त्याच्यामध्ये छोटे छोटे बी असतात. हे ड्रॅगनचं बी आहे आणि चव खूप छान आहे मित्रांनो. जर तुम्ही तुत्तू जर खाल्लं असेल तर त्या तुत्तूच्या चवीप्रमाणे याची चव आहे. आपण आणखीन एकदा खाऊन बघूया. एकदम उत्तम छान असं फळ, शरीरासाठी खूप असं आरोग्यदायी फळ आहे. तुम्हाला बाजारामध्ये भेटतं ते या स्वरूपामध्ये. ह्याच्यामध्ये जो आहे तो मगच या पद्धतीचा निघला जातो. हे त्याचं हे यामधून आत्ताच आपण बाहेर काढलेलं आहे कवच. पाहू शकता, खूप छान पद्धतीने असे ड्रॅगन लागलेले आहेत. आमचे मित्र सर्व या ठिकाणी काढत आहेत. या. फोटो घे, पोर्ट्रेट बंद कर. सध्या रोटर काढत आहेत यामध्ये आणि पाहू शकता आमचे मित्र या ठिकाणी सागर आणि जगुदादा हे ड्रॅगनचं फ्रूट काढत आहेत. ह्याचा कलर पहा किती छान आहे, एकदम पिंक कलरचा आहे. आणि हे काही काढलेले आहेत, त्याला काटे असतात, थोडंसं सावध. निवडुंगासारखं झाड आहे, हे झाड बघू शकता तुम्ही.
हे याचं फूल आणि हे पहा, हे फूल जे आहे, कलर पहा मित्रांनो, एकदम पिंक कलर. हे ह्याच्यामध्ये हे हे असं निघतं मगज. खावा. चव कशी आहे सागर?
एक नंबर.
तुम्ही कलर पाहू शकता त्याचा, एकदम पिंक. हा फ्रूट पाहता क्षणी म्हणजे खाण्याची भावना होऊन जाते मित्रांनो. किती फ्रूट लागलेत बघा या ठिकाणी. हा काढ सुने. त्याला काटे असतात, त्याच्यामुळे थोडीशी सावधानी बाळगावं लागते. त्याचा कलर पहा मित्रांनो, पिंक एकदम असा, एकदम अट्रॅक्टिव्ह असं हे फळ आहे. लोकांना क्युरियासिटी असते की हे फळ कसं खायचं, तर तुम्हाला आम्ही आत्ताच दाखवलेलं आहे. या पद्धतीचं फळ आरामशीर खाऊ शकतो आपण. खूप छान अशी गोड अशी चव आहे. आणि हा निसर्ग बघू शकता, वरती ढग आलेले आहेत, पूर्ण माळरान आहे. निसर्गाचा आनंद या ठिकाणी घेताना आणि ह्या पद्धतीनं हा असा फ्रूट काढलेला आहे. पहा मित्रांनो, खूप छान असं हे फळ आहे. चवीला तर उत्तम आहे, आरोग्यदायी आहे. हे त्याचं बाग आहे. हे पूर्ण झाड अशा पद्धतीचे, हे छोटे छोटे असे झाडं लागतात ह्याला, हे बी लागतात असे.
काळं थोडं कळायचे.
आणि हे या फार्मचे मालक आहेत. का सांगता दादा, कसं आहे?
नंबर एक आहे. एवढं चविष्ट आहे.
हां, आता आमचे प्रेक्षक तुम्हाला भाव विचारतील, याचा भाव काय आहे?
अति चविष्ट. 150 ते 250 रुपये किलो.
150 ते 250 रुपये किलो. कोणी फोन करून मागवलं तर भेटून जाईल?
हो, देऊन टाकू.
ठीक आहे. आमचे सावकार खाऊन खाऊन आता थोडेसे दमलेले आहेत. <laughs> तर मित्रांनो, प्रात्यक्षिक आज आपण स्वतः ड्रॅगन फ्रूट हे काढून दाखवतो. हे अशा पद्धतीचे हे फ्रूट आहे.
दोन्ही बी काढा, म्हणजे मुंग्या यायचा काढा त्या केलं.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, थोडंसं अलीकडे या. या ठिकाणी हे ड्रॅगन फ्रूट जे आहे हे पाखरानं खाल्लेलं आहे. पाखर खातं आमच्या इकडे म्हणतात. याला आपण कट करूयात. बंद करा. हे देखील असं असं देखील काढू शकतो आणि जर समजा तुमच्याकडे चाकू, कटर वगैरे काही असेल तर तुम्ही असंही देखील करू शकता. पाहू शकता मित्रांनो, वरती आभाळ आभाळ जे आहे, <laughs> सध्या थोडीशी बारिश चालू आहे. आभाळानं पूर्ण असं घेरलेलं आहे. थोड्याच वेळात बहुतेक या ठिकाणी पाऊस येण्याची शक्यता आहे. तर हे आपण कट करून दाखवतो तुम्हाला.
हा.
तर मित्रांनो, पाहू शकता, यामधलं हे मगज, हे फळ जे आहे ते या पद्धतीनं येतात.
ड्रॅगन काय आले ड्रॅगन काय सागर बाया माळी.
हे पहा, कलर पहा मित्रांनो.
हा. हा.
याला आपण काढू.
सागर, जीत माळी, श्रीकांत आत्ता आले सावकार.
आ हा हा हा. हे पहा मित्रांनो, हा रानमेवा खाण्याचं हे भाग्य आम्हाला आज भेटलेलं आहे.
ड्रॅगन खायला आले. हा. हम्म, चालतंय.
खय.